नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर सिद्राममळा येथे शेतीच्या वादातून कुटुंबाला लाकडी दांडक्याने मारहाण, तिघांवर गुन्हा दाखल. शेती व ड्रेनेज लाईनच्या वादातून एका कुटुंबाला तिघांनी शिवीगाळ करून लाकडी दांडक्याने मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. संदीप सीताराम काळभोर, वय 42 वर्षे, राहणार सिद्राम मळा, रामद्रा रोड, लोणी काळभोर, तालुका हवेली, पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हनुमंत रामचंद्र काळभोर, शुभम हनुमंत काळभोर, वय 30 वर्षे, अक्षय हनुमंत काळभोर, वय 28 वर्षे, सर्व राहणार सिद्राम मळा, रामदरा रोड, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांचेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संदीप काळभोर हे रविवारी सकाळी जनावरांना चारा आणण्यासाठी शेतात गेले होते. त्यावेळी त्यांच्याशी त्याच्या पत्नीने मोबाईलवरून संपर्क साधला व सांगितले की घराच्या पाठीमागे असलेल्या ड्रेनेज लाईनजवळ हनुमंत काळभोर हे आले आहेत व ते तुमचे भाऊ विकास यांच्यासोबत वाद करीत आहेत. हे समजलेनंतर संदीप काळभोर हे त्वरित घरी आले. तेव्हा त्यांना स्वखर्चाने तयार केलेली ड्रेनेज लाईनवरील तिघांनी कोणतीही परवानगी न घेता फोडली असून त्याला त्यांची ड्रेनेज लाईन जोडत होते. त्याबाबत फिर्यादी व त्यांच्या कुटुंबियांनी विचारणा केली असतावरील तिन्ही आरोपींनी याचा व जुन्या शेताचा वाद म्हणत संदीप काळभोर, त्यांचे भाऊ विकास, त्याची पत्नी सारिका व वडील सीताराम काळभोर यांना शिवीगाळ करून लाकडी दांडक्याने व हाताने मारहाण केली. तसेच तुम्हाला बघून घेतो व उभे कापतो, तुम्ही कसे शेतात जाता ते बघतो, असे म्हणून धमकी दिली. या प्रकरणी संदीप काळभोर यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार तेजस जगदाळे करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.